सर्वांना सविनय जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. मी दादासाहेब कांबळे, मानव जीवन व्यसनमुक्ती केंद्र संस्थापक अध्यक्ष. गेल्या 3 वर्षापासून आपण एक उपक्रम राबवत आहोत. 1 जानेवारी 2025 रोजी कोरेगाव भीमा विजय रणस्तंभ या स्तंभाला मानवंदना देण्यासाठी परराज्यातून, आपल्या राज्यातून सर्व भीम अनुयायांना राहण्यासाठी आपण ही बिल्डिंग मोकळी ठेवत असतो. मी विनंती करतो आपणा सर्वांना, ज्या माणसांना राहण्याची व्यवस्था नसेल त्यांनी माझा खाली नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी राहण्याची, आंघोळीची, बाथरूमची, जेवणाची, नाश्त्याची माझ्या संस्थेमार्फत या ठिकाणी मी व्यवस्था केलेली आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करतो, हा मेसेज जास्तीत जास्त लोकांना शेअर करावा, जेणेकरून त्या लोकांना येऊन या ठिकाणी राहण्याची संधी मिळेल, ही मी आपणा सर्वांना विनंती करतो. या ठिकाणी 150 लोकांची व्यवस्था होऊ शकते अशा पद्धतीचं हे सेंटर आहे. या सेंटरमध्ये आपण सर्वांना विनंती करतो. आता माणगाव या ठिकाणावरून लोक येतात, कोल्हापूरवरून लोक येतात, कर्नाटक गडचिरोली या ठिकाणी लोक येतात. मी सर्वांना विनंती करतो, जास्तीत जास्त लोकांना हा मेसेज आपण शेअर करायचा आहे, जेणेकरून सर्वांना या ठिकाणचा लाभ घेता येईल. हे जे ठिकाण आहे केसनंद या ठिकाणी आहे पुण्यामध्ये. या केसनंदवरून कोरेगाव भीमाला जाण्याची व्यवस्था या ठिकाणावरून केलेली आहे. तरी मी आपणा सर्वांना विनंती करतो, ज्या कोणाची राहण्याची अडचण असेल, लांबून आलेली लोक असतील, त्यांनी या नंबरवरती फोन करायचा आहे आणि या ठिकाणी यायचं आहे ही विनंती करतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय.